कढई गरम करत ठेवलेली आहे आणि कढई गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण 1 चम्मच तेल घालूया. आता त्यामध्ये मी तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या, कांदा, हा कांदा बघा जास्त करपतो, त्यासाठी थोडासा असा करपल्या म्हणजे हे झालं, ब्राऊन झाल्यानंतर त्याचा कलर चेंज झाल्यानंतर बघा, तर त्याच्यामध्ये आता टोमॅटो टाकूयात आपण. हा टोमॅटो थोडा मऊ झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण पालक घालूयात. टोमॅटो थोडा मऊ होऊ देत. हे बघा टोमॅटो मऊ झालेला आहे, हे बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये मी आता ती स्वच्छ धुतलेली पालक घालते. त्याच्यामध्ये आपण टोमॅटो ह्यासाठी घातला की पालकमध्ये लोह असते आणि ते लोह आपल्याला शरीराला मिळण्यासाठी त्याच्यामध्ये थोडी चिंच किंवा टोमॅटो घातला तर ते लोह आपल्या शरीराला मिळते, डायरेक्ट मिळते. त्यासाठी आपण टोमॅटो किंवा चिंच यूज करतो, पण पालकसाठी आपण चिंच यूज करू शकत नाही, म्हणून मी इथं टोमॅटो यूज केलेला आहे. आता हे तुम्ही बघताय, हे थोडं वाफवून घ्यायचं आहे. महिलांमध्ये आजकाल लोहची कमतरता आपल्या म्हणजे जाणवते, ज्या वर्किंग वुमेन आहेत त्यांना. तर अशा प्रकारच्या रेसिपीज तुम्ही केल्यात तर ते आता बघू शकता हे स्टीममुळं हे पालक किती हे झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी अजून थोडंसं पाणी घालून थोडंसं पाणी घातलेलं आहे, अर्धा कप. ते अजून थोडा वेळ वाफवून घेऊया आणि मग मिक्सरमधून फिरवून घेऊया. बघा थोडं वाफवून घेतलेलं आहे. आता हे गार झाल्यानंतर आपण मिक्सरमधून फिरवून घेऊयात.
ही आपण पालकची ग्रेव्ही, पालक कांदा मिक्स जे बघितलं होतं त्याची ग्रेव्ही करून घेतलेली आहे. हे बघू शकताय तुम्ही. आता आपण कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी बटर टाकते. बटर गरम झाल्यानंतर जो मसाला आपण मगाशी काढून घेतला होता मिक्स, त्याची पेस्ट बनवून मी त्याच्यामध्ये ओतते. आणि मी आत्ता ह्याच्यामध्ये चटणी म्हणजे लाल तिखट याच्यामध्ये मी घरगुती लाल तिखट वापरते. तर हे बघा, चटणी आणि मसाले एकत्र झालेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये ही प्युरी टाकून घेऊयात. हे पालक थोडं शिजू द्यायचं आहे, जेणेकरून ते कच्चं असल्यावरती थोडं हिरवं हिरवं लागते, तसं होणार नाही. मी चवीपुरतं मीठ घालते. हे बघा, ह्याला बुडबुड येतात, म्हणजे ते शिजायला लागलेलं आहे. थोड्या वेळानंतर ह्याच्यामध्ये पनीर घालूया, एक 2-3 मिनिटानंतर, कारण पनीर ह्याच्यात अगोदर घातले तर ते जास्त शिजणार आणि जास्त पनीर रबरासारखे होतात, त्यामुळे ते सॉफ्ट असे होत नाही. त्यासाठी आपण बघा याची कन्सिस्टन्सी किती छान झाली आहे. इतकं अप्रतिम वाटतंय की आता विदाऊट पनीर हे खावंसं वाटतंय. इतकं मस्त याची स्मेल येते, अप्रतिम वाटते. तोंडाला आत्ताच पाणी सुटले, घरात असा घमघमीत त्याचा वास येतोय, अप्रतिम वाटतंय. आता हे आपण बराच वेळ शिजवलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण पनीर टाकूयात.
पनीर घातल्यानंतर थोडा वेळ अजून शिजवायचा आहे. आणि एक्स्ट्रा प्रोटीनसाठी मी हे थोडे काजूचे तुकडे घेतलेले आहेत, ते मी त्याच्यामध्ये ॲड करते. मी मंद गॅसवर थोडा वेळ ठेवते, तोपर्यंत मी चीज आणि मलाई ॲड करण्यासाठी घेते. तर याच्यामध्ये आता आपण मलाई ॲड करूयात. हे तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही यूज करणार आहे की नाही. ही मी घरची मलाई होती, सो मी जास्त अवेलेबल केली आहे, म्हणजे घातली आहे त्याच्यामध्ये. किती मस्त वाटतंय, तुम्ही बघू शकता, सेम ढाबा स्टाईल वाटते. अजून ह्याच्यामध्ये तुम्हाला बटर हवे असल्यास तुम्ही यूज करू शकताय. मी मलाई नंतर डायरेक्ट चीज यूज करते. बघा, अप्रतिम दिसतंय. स्मेल तर त्याहूनही उत्कृष्ट. विदाऊट रोटी फक्त हे खावंसं वाटतंय. हे बघा, व्यवस्थित झालेलं आहे. आता मी मंद गॅस बंद करतोय आणि सर्व करतोय.